जे तीन चार दिवसापासून, इनफॅक्ट एक आठवड्यापासून खूप जास्त पाऊस चालू आहे आणि पर्टिक्युलरली आमचे माहूर, किनवट, इस्लापूर, मांडवी हा एरियामध्ये जास्त पाऊस आहे. म्हणून अ, हा एरियाची एक व्हिजिटेशन आम्ही करत आहोत. एक प्रोग्राम पण इस्लापूरमध्ये होता. त्यामुळे हा स आज एक इथे सहस्त्रकुंडमध्ये एकदम भव्य स्वरूप आहे, पण खूप मोठा क्राऊड पण आहे. तो आमची पोलीस डिपार्टमेंटच्या वतीने आणि प्रशासनच्या वतीने असं आवाहन राहणार की हा पूर परिस्थितीमध्ये अननेसेसरली बाहेर यायची अ, गरज जर नसेल तर बाहेर येऊ नका. तसेच जे गाईडलाईन्स आहे लोकल, तिथे सेफ्टीची, स्वतःची सेफ्टीची पूर्ण काळजी घ्या आणि तिथे जाऊन अननेसेसरली सेल्फी काढणे किंवा अन- आतमध्ये जाऊन हा डेंजरस होऊ शकतो, धोकादायक होऊ शकतो. म्हणून स्वतःची काळजी घ्या, कुटुंबची काळजी घ्या आणि जर गरज नसेल तर अ, जिथे खूप जास्त पाऊस आहे किंवा प्रॉब्लेम आहे तिथे जाऊ नका. आणि जे तिथे लोकल गाईडलाईन्स आहे, पोलीस प्रशासन किंवा लोकल प्रशासन जे सांगत आहे त्याचे पूर्णपणे फॉलो केला पाहिजे.
सर, हुल्लडबाजी करणाऱ्यांना काय इशारा आहे?
हुल्लडबाजी करणार त्याचसाठी मी सांगितलं, हा हुल्लडबाजी थोडंफार अ, काही मिनिटाची ॲडव्हेंचर राहणार, पण तुमची खूप धोकादायक होऊ शकतो. तुमची स्वतःची काळजी घेतली पाहिजे, तुमची कुटुंबची काळजी घेतली पाहिजे. आणि दिसतो हा खूप सोपा पण.